तर मित्रांनो, म्हणजे आता गणपती बाप्पावरती पण राजकारण होतं आहे. म्हणजे जर इथून विचार कराल की जी संस्कृती आपण लोकमान्य टिळकांनी म्हणजे जे चालू केली संस्कृती, त्या संस्कृतीवरती पण आज राजकारण होतं आहे, देवावरती राजकारण होतं आहे. काय ते तराफ्यावरून, म्हणजे लालबागचं विसर्जन तराफ्यावरूनच करायचं असं हे म्हणजे काय बोलतात अंबानीकडून ऑर्डर आली आणि त्याच विषयावरती आज मला तुमच्यासोबत बोलायचं आहे. म्हणजे हा मुद्दा मी मी सध्या जरा बाहेर होतो म्हणून तो मुद्दा मला बोलता नाही आला त्याच्यावरती, पण माझा मित्र जो आहे मराठी बोलूचा कुणाल शिंदे, त्यांनी ह्याच्यावरती सविस्तर बोलले आणि तो खूप व्हिडिओ व्हायरल पण झाला, खूप लोकांना ते समजलं पण त्या गोष्टीवरून की म्हणजे देवामध्ये पण आपण भेदभाव करतोय की इकडचा राजा हा नवसाचा, तिकडचा नाही, असं तसं येते. म्हणजे मला समजत नाही की लोकं तेरा तेरा तास लाईनीत उभे राहतात, नॉर्मलच्या लाईनीत त्या उभे राहतात तेरा तेरा तास, आणि मग म्हणजे दृश्य असं दिसतं की बाजूने व्ही आय पीवरून लोकं दोन तीन पाच पाच मिनटं दहा दहा मिनटं तिकडे थांबलेत, फोटो काढतात, व्हिडिओ काढतात ते आपल्या परिवारासोबत व्ही आय पीवाले. आणि हे नॉर्मलचे लोकं जे असतात म्हणजे आपल्यासारखे जे सामान्य माणूस असतात ते लोकं फक्त काय बोलतात ना तेरा तास एक बाप्पाचा चेहरा बघायसाठी आणि फक्त पायावरती डोकं ठेवायसाठी दोन सेकंडसाठी तेरा तास उभं राहतात, म्हणजे फक्त लालबागच्या राजाला. म मान्य आहे की चिंचपोकळी चिंतामणीला पण गर्दी होते, मुंबईच्या राजाला पण गर्दी होते, पण मग लोकं लालबागच्या राजालाच काय एवढं हे करतात ते मला खरंच अजूनपर्यंत माहिती नाही की असं काय आहे म्हणजे बाप्पामध्ये त्याच की एवढे सारे आपला घरचा गणपती पण म्हणजे समजा ज्याच्या ज्याच्या घरी गणपती बसतो तो गणपती पण पावणारच आहे, प्रत्येक गणपती हा पावणार आहे, लिहिलं थोडी आहे की बाबा हाच गणपती पावणार आहे. मित्रांनो, ही विषय आपण समजून घेतला पाहिजे. आणि आता तर राजकारण चालू आहे की बाबा काय, तर जो गणपती नऊ वाजता सकाळी विसर्जन व्हायचा, बाकी सगळे गणपती आपले नॉर्मलचे विसर्जन झाले, मोठे मोठे चिंतामणीसारखे मुंबईचा राजा हे नॉर्मलचे विसर्जन झाले, पण लालबागच्या राजाला काहीतरी खास पाहिजे ना, लालबागचा राजा तर मग काहीतरी खास पाहिजे. तर ते म्हणजे तराफ्यावरून गुजरातवरून आणला तराफा. का आमच्या मुंबईमध्ये असं काय आहे ना टेक्नॉलॉजी ज्या तराफावरती बसणार नाही, पण तो गुजरातवरून तराफा आणलाय. आणि जे ते टेक्नॉलॉजीज त्याचं सगळं ते करत होते ते ते लोकं पण बोलले की गणपती या तराफ्यावर बसून त्याचं विसर्जन होणार नाही. आपला बाप्पा म्हणजे विचार करा, आमचा गणपती बाप्पा चिडला असेल या लोकांवरती का, कारण की सामान्य माणसाला असं मी एक व्हिडिओ बघितला ज्याच्यामध्ये मी आधी एक व्हिडिओ बघितला जे मराठा आंदोलकांना जे जेवायला, आता जे मराठी आंदोलक आलेले मुंबईमध्ये त्यांना जेवायसाठी जेव्हा ते तिकडे लालबागच्या लालबागच्या तिकडे जेवण ठेवलेलं तर तेव्हा ते लोक गेले तिकडे, तर त्या लोकांना हाकलून लावलं. ते तर सोडाच, परत आत्ता मी एक रिसेंट व्हिडिओ बघितला त्याच्यामध्ये एक बाप आपल्या मुलीला खांद्यावरती घेऊन म्हणजे दर्शनासाठी गेला, तेरा तेरा तास उभं लावून ते लोक दर्शन घेतात ते, आणि मग काय तर त्यांना असं एकदम खेचणं आलं. दोन मिनटं तर दोन सेकंडसाठी काय बघायला असेल बाप्पाकडे, आपले एवढं तेरा तास उभं राहून किमान पाच मिनटं तरी किंवा दोन मिनटं तरी तो म्हणजे बाप्पाकडं, चला दोन मिनटं पण सोडा, तीस सेकंड जरी बाप्पाकडं बघितलं नाही तर त्या लोकांना कसं एक काय बोलतात ते ऊर्जा भेटते. हेच नाही की लालबागचा राजा, कोणताही राजा असू दे, एक बाप्पाकडं बघितलं की ऊर्जा भेटते, मोटिवेशन भेटतं. त्या ऊर्जेच्या दृष्टिकोनाने तो तिकडे बघायला असेल बाप्पाकडे, त्या लोकांना खेचण्यात आलं त्या मुलीसकट. समजा त्या मुलीला काही इजा झाली असते, त्या मुलीच्या डोक्याला लागलं असतं, कुठे काय लागलं असतं तर काय झालं असतं.
मी बघतोय की असे म्हणजे ते लोक काय कार्यकर्त्यांना आता आपण काय बोलू पण शकत नाही, कारण की तिकडचे कार्यकर्तेसुद्धा आपल्या काही सामान्यच माणूस आहेत, पण त्यांना जे कंट्रोल करणार आहेत, जे हे आता काही काही बॉडीगार्ड लोकांना कसे ते बॉडीगार्डला खेचत होते, ते बॉडीगार्ड स्वतःला एवढे शाणे समजतात की त्या ब-, लहानशा मुलीला पण बघत नाही की बाबा त्या खांद्यावरती, त्या बापाच्या खांद्यावरती ती लहानशी मुलगी, तिला खे त्या बापाला खेचतात, त्यासोबत त्या मुलीला इजा झाली असती तर काय झालं असतं. हे सगळं राजकारण आपण समज समजलं पाहिजे. मी माझ्या मित्राचा जो व्हिडिओ बघितला लालबागच्या राजाला, त्यांनी उत्तम उदाहरण दिलं की लोकं तेरा तेरा तास उभा राहतात लाईनीमध्ये. आणि मग तो म्हणजे त्याचा विचार करायचा दृष्टिकोन मला खूप आवडला की आजूबाजूला पोस्टर्स आहेत, म्हणजे ॲडव्हर्टायझिंग पोस्टर्स किंवा काय, आणि ते खास करून म्हणजे अंबानींचे, म्हणजे जसं जिओचं झालं किंवा असं काय वेबसिरीजचं ज्यांचं जिओचं जे चॅनल आहे त्याचं झालं, तर मग लोकं जास्त तेरा तास थोडी कंटिन्यू मोबाईल बघतील है ना, काहीतरी त्यांना वेगळं पाहिजे. मग ते लोकं आजूबाजूला बघत असतात, सराउंडिंग बघत असतात, आणि मग त्यांना हे दिसतं पोस्टर. समजतंय तुम्हाला? तर मार्केटिंग लेवल जे त्या लोकांनी केलं आहे, किंवा आणि परत आता हे तराफ्याचं की तराफाच पाहिजे विसर्जनाला, म्हणजे लालबागचा राजा हा आमचा जो गणपती बाप्पा तो तराफाच बसला पाहिजे का, कारण की आमचं मंडळ हे सर्वात उत्तम मंडळ आहे, मोठं मंडळ आहे. हे जे आजकाल रेस लागली आहे गणपतीमध्ये ते मला समजत नाही की काय चालू आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. जी संस्कृती लोकमान्य टिळकांनी चालू केलेली का, कारण की सर्वजण एकत्र येऊ आपण आपला सण साजरा करण्यासाठी, सांस्कृतिक पद्धतीने सण साजरा करण्यासाठी. पण आजकाल काय चालू आहे की बाबा कोणाचा गणपती किती मोठा, कोणाच्या गणपतीला किती गर्दी, हेच सगळं चालू आहे. आणि लोकं मला समजत नाही की लोकांना काय असं आहे की तेरा तेरा तास लोकं न काही बोलता, काय बोलतात ना की त्यांच्या मानेला खेचला. तर मी अजूनपर्यंत मित्रांनो एकदाही लालबागच्या राजाला गेलो नाही आहे, एकदाही, कारण की मला तीच गोष्ट पटत नाही की जे व्ही आय पीवाले लोक आहेत आपल्या समोरून जातात ते तिथून, आणि आपण तेरा तेरा तास उभं राहून काय करतोय, फक्त एक सेकंड डोकं ठेवायला, त्या डोकं ठेवता ठेवतात पण ते लोक खेचतात. ह्यासाठी आपण चाललो आहे. आपल्यामधला माणूस कधी जागा होणार मला समजत नाही की मनात देव असला पाहिजे किंवा बाबा दहा दिवस हे समजू शकतो आपण. जाऊ ना कोणता पण तुमच्या जवळपास मंडळ असेल जिकडे गर्दी नाही आहे, जिकडे तुम्ही आरामात दर्शन घेऊ शकता, देवासमोर बसू शकतात, काय तुमचं मागणं आहे ते मागू शकतात. असं कुठे लिहिले की बाबा हाच नवसाला पावणार आहे किंवा हाच नवसाला पावणार आहे, असं काही नाही आहे. प्रत्येक प्रत्येक देव हा पावणार आहे. तुम्ही जर त्याला मनाने इच्छा मागाल आणि त्या इच्छेनुसार जर तुम्ही मेहनत करत असाल तर तुम्हाला ती नक्की गोष्ट भेटणार. ह्यासाठी असं नाही की आपण लालबागलाच गेलं पाहिजे. म्हणजे असं झालं की समजा मला उद्या कोणती गोष्ट पाहिजे तर मी लालबागच्या राजाकडे जाईल आणि मला बोलेल की बाप्पा मला ही गोष्ट दे, तो देव पण देवबाप्पा पण बोलेल की गणपती बाप्पा पण बोलेल की बाबा तू मेहनत तर कर त्या दिशेने. जर आपण मेहनतच नाही करणार दिशेने तर तुम्ही आपण काहीच काहीच त्या देवाकडे जाऊन तेरा तेरा तास उभं राहून काहीच फायदा नाही आहे मित्रांनो. ही गोष्ट आपण समजून घेणे. आणि आपली इज्जत काय आहे तिकडे विचार कर ना, त्या मंडळात काय आहे तिकडे, त्या का बिचारे कार्यकर्ते पण तिकडे उभे राहतात ते, आणि त्यांच्या वरतून जे अंबानी जो कंट्रोल करतोय ज्यांना तराफ्यावरतीच विसर्जन करायचं आहे, त्याशिवाय विसर्जन होणार नाही. आणि त्याशिवाय बाप्पाचं नाव म्हणजे नऊ वाजता गणपती होणार विसर्जन. आज मी बघितलं न्यूजमध्ये की साडे अकराला विसर्जन होणार आहे, साडे अकराला विचार करा.
दहा साडे दहा अकराला असं काहीतरी, म्हणजे गॅप बघता ते ऑलमोस्ट बारा तेरा तासाचा गॅप. का तर तराफ्यावरती बसूनच आम्हाला विसर्जन करायचं आहे. आणि आपला बाप्पा चिडलाय, बाप्पा बोलतो की आम्ही तुमच्या तराफ्यावरती बसणारच नाही. साधी सोपी गोष्ट आहे मित्रांनो, जे आमच्या जे माझ्या भक्ताला तुम्ही लोकांनी त्रास दिला, तुमच्या मंडळाने त्रास दिलाय, तो त्रास आता तुम्ही सहन करा. आपल्याला समजलं पाहिजे आपल्यासारख्या सामान्य माणसाला की आपण जाऊन काय करतो. माझे माझे एक म्हणजे माझ्या मित्रांचा जो ग्रुप होता ते लोक बोलत होते की जाऊ आपण लालबागला लालबागला, पण माझं म्हणणं एवढं, चला व्ही आय पीचं तुम्ही लोक जाता ते तर जावा. सामान्य माणूस जर व्ही आय पीचा तिकीट, व्ही आय पीचा पास जो आहे त्यांचा जो भेटेल, तुम्ही जाताय तर नक्की जा. पण जर तुम्ही असंच नॉर्मल लाईनीवरून जाता ते मित्रांनो टाळा ती गोष्ट. किमान म्हणजे पाय तर आपल्या घरच्या बाजूच्या कुठे असेल गणपती तिकडे पाया पडा, तिकडे बसा, तुम्ही एक एक दीड दीड तास समोर बसा, काय करायचं करा. पण मी असं नाही बोलतो की लालबागच्या राजाला मोठा करू नका, प्रत्येक गणपती हा मोठा आहे, प्रत्येक गणपती हा मोठा झाला पाहिजे. पण त्याचं हे नाही आहे की माणसाला तुम्ही असं कसंही कोणत्याही दृष्टिकोनाने खेचाल किंवा त्यांना इजा होईल तोपर्यंत तुम्ही त्यांना माराल. मी म्हणजे मला असं दृष्टी बघूनच हे होतं की बाबा काय होतं आहे आपल्या गणपती बाप्पासोबत. तो बाप्पा वरतून बघून पण असेल की हे भक्त माझ्याकडेच काय येतात ते, यांना काय असे किती माझ्यासारखे मूर्ती बसल्यात एवढ्या मुंबईमध्ये किंवा एवढ्या महाराष्ट्रामध्ये, तुम्हाला लोकांना माझ्यात काय दिसतंय. आणि मला पण बाप्पा बोलतील की मला पण बघताना तुमच्याकडे असं वाटतंय की हे लोकं काय स्वतःची अवस्था करून घेतात ते, आणि बाकीचे जे व्ही आय पीवाले आहेत ते लोकं आरामात उभे आहेत. आणि म्हणून बाप्पा आज तराफ्यावरती चढत नाही आहे. जी भरती चालू आहे गिरगावला त्या हिशोबाने त्या तराफ्यावरती बसवणं, त्यांची टेक्नॉलॉजी गुजरातवरून एवढी मस्त टेक्नॉलॉजी आणली गुजरातवरून अंबानींनी खर्च करून, ती टेक्नॉलॉजी काहीच कामाची नाही आहे. आमच्या बाप्पाच्या मनात आलं तेव्हाच तो तराफ्यावरती बसणार आणि तरच विसर्जन होणार. बारा तास लांबवलं या लोकांनी विसर्जन का? फक्त तो जे राजकारण्यांना करायचं आहे, तो गणपती त्यांना मोठा दाखवायचा की बाबा आमचा बाप्पा हा मोठा आहे, तर दाखवा, तुम्हाला तुमचं लत लाभो. पण सामान्य माणसाच्या याच्यात गळचेपी झाली नाही पाहिजे मित्रांनो, एवढं तुम्ही लक्षात घ्या की. आणि एक गोष्ट म्हणजे अशी की मी बघा मी वेगवेगळे पार्ट बनवायची माझी इच्छा नाही याच्यावरती, एक एकदाच मला बोलायचं आहे. परत मी आज पण बघितले की कोळी बांधवांनी व्हिडिओ बनवला आहे की बाबा ज्या कोळी बांधवांनी व्यापार त्यांचा नीट चालावा म्हणून लालबागमध्ये गणपती, लालबागचा राजा हा कोळी बांधवांनी चालू केला, त्याच कोळी बांधवांना आज तिकडे एंट्री नाही भेटत नीट. म्हणजे हे सगळं गोष्ट चालू आहे मित्रांनो. तुम्हाला काय सांगू, राजकारण आपण समजलं पाहिजे. प्रत्येक गोष्ट आपल्या, मी नेहमी बोलतो की आपल्या आजूबाजूला काय गोष्ट चालू आहे आपण ते सावध राहिलं पाहिजे आणि त्या गोष्टीबद्दल नीट विचार केला पाहिजे की मी तेरा तास जाऊन फक्त एक एक सेकंडसाठी डोकं टेकवायला चाललो आहे का, हा विचार आपण केला पाहिजे. आणि व्ही आय पीवाले दहा मिनिटात दर्शन घेऊन तिथे आरामात बसून उभा राहून दर्शन घेतात, हे पट्ट आहे का आपल्याला, हा विचार आपण केला पाहिजे मित्रांनो. एवढं सांगतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.